Kanhana शहरातील अनेक वर्षांपासून रस्त्याच्या कडेला व्यवसाय करून आपला उदरनिर्वाह चालवणाऱ्या दुकानदारांवर आज नगर परिषद प्रशासनानं कठोर कारवाई केली आहे. नोटीस देऊन 5 दिवसाची अल्प मुदत देऊन प्रशासनानं आज थेट कारवाईला सुरुवात केली आहे. त्यामुळे संतप्त दुकानदारांनी रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन केलंय. या घटनेमुळे कन्हान शहरात तणावाचं वातावरण निर्माण झालं असून कटेकोट पोलीस बंदोबस्तामध्ये कारवाई सुरू आहे. प्रशासनाच्या या कारवाईनं केवळ दुकाने हटवली गेली नाही, तर कुटुंबाचा आधारस्तंभ उद्ध्वस्त झालाय. शेकडो दुकानदारांनी प्रशासनाला घेराव घालत किमान काही दिवसाची मुदत देण्याची विनंती केली. मात्र नगर परिषदेचे मुख्याधिकारी आणि महामार्ग प्राधिकरण अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारची चर्चा टाळून थेट कारवाई सुरू ठेवल्यानं व्यापाऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या कारवाईमुळे अनेक दुकानदार अक्षरशः उघड्यावर आले आहे. दुकानावर अवलंबून असलेली शेकडो कुटुंबे अन्नाच्या वासनेनं रस्त्यावर आली आहे. रोजगारच नाही तर आम्ही जगायचं कसं, असा सवाल करत कन्हानमधील व्यापारी व कुटुंब अश्रूंना वाट मोकळी करून देत आहे. दुकानदारांच्या मते प्रशासनाने त्यांच्या समस्यांकडे कानाडोळ करत न्याय मिळवून देण्याऐवजी कठोर पावले उचलली आहे. नोटीस बजावून केवळ 5 दिवसात दुकानं हटवणे शक्य आहे का, असा सवाल संतप्त व्यापारी विचारत आहे. नगर परिषदेच्या अशा कठोर भूमिकेमुळे नागरिकांमध्येही संताप पसरलाय. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मोठ्या प्रमाणावर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय, तरी दुकानदारांनी आम्ही हटणार नाही असा निर्धार व्यक्त केलाय. काही तासाच्या या संघर्षानं कन्हानमधील वातावरण अधिक तणावपूर्ण बनले आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघाचे खासदार श्यामकुमार बर्वे आणि आमदार व राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी या प्रकरणाची दखल घेतली नाही अशी भावना नागरिकांमध्ये आहे. दुकानदाराच्या पुनर्वसनासाठी सरकार काय करणार, बेरोजगारांना नवा रोजगार कोण देणार, असे जळजळीत प्रश्न सध्या उपस्थित होत आहेत. सामान्य जनतेने या दुकानदारांना पाठिंबा दर्शवत प्रशासनाच्या कारवाईवर कडाडून टीका केली आहे. हे सरकार बुलडोझर केवळ गरिबांच्या संसारावरच चालवतात का, असा सवाल उपस्थित केला जात आहे. दुकानदाराचा लढा आता केवळ रस्त्यापुरता मर्यादित राहिलेला नाही. या लढ्यानं संपूर्ण कन्हान शहराला एकत्र आणलाय. प्रशासनाला याची जाणीव करून देण्यासाठी व्यापाऱ्यांनी आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा दिलाय. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावणकर, कन्हान, नागपूर.
नाही जगू शकत नाही. मी जगू शकत नाही. मी नाही जगू शकत आहे. हिला न्या कोणी. हिला न्या. माझ्या पाठीमागं कोणी आहे नाही. कोणी आहे नाही. माझ्या पाठीमागं कोणी आहे नाही.
किती वर्षापासून दुकान आहे तुझे? किती वर्षापासून दुकान आहे?
आज आत्महत्या करणार आहे.
किती वर्षापासून दुकान आहे तुझी? कोण कोण आहे घरी तुझ्या? कोण कोण आहे?
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.